Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
पुसद. फुटबॉल खेळण्याच्या कारणातून दोघांमध्ये वाद झाला. वादाचे रूपांतरण भांडणात होऊन एकाने तिघांच्या मदतीने हवेत देशी कट्ट्यातून गोळीबार केला. यात परिसरातील एकाला गोळी लागून जखमी झाला. ही घटना पुसद शहरातील वसंतनगर भागात 8 ऑगस्टला रात्री 10 वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी वसंतनगर पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतले. अजीज खान फते खान, वसंतनगर असे जखमी व्यक्तीचे नाव आहे. या घटनेची तक्रार देणारे हसन खान अजीज खान यांचा मावसम भाऊ आणि शेख साहिल, वसंतनगर हे फुटबॉल खेळत होते. यावेळी त्यांच्यात फुटबॉल खेळण्यावरून वाद झाला. त्यानंतर शेख साहिलने तीन साथीदारांसमवेत हसन खान यांच्या घरापुढे येत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आरोपी शेख साहिलने हवेत देशी कट्टातून गोळीबार केला. त्यातीलच एक गोळी त्या परिसरातील अजीज खान यांना लागली. त्यामध्ये ते गंभीर जखमी झाले. ही बाब कुटुंबियांच्या आणि परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तत्काळ अजीज खान यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले. त्यांच्यावर उपचार सुरू असून प्रकृती धोक्याबाहेर असल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच वसंतनगर पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. सदर घटनेनंतर शनिवारी सकाळी उपविभागीय पोलीस अधिकारी उमरखेड हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक वसंतनगर पुसद सतीश जाधव, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुंडगे, पोलीस उपनिरीक्षक आवळकर यांनी घटनास्थळी भेट दिली. पुढील तपास वसंतनगर पोलीस करीत आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.